चला तर मंडळी, झटपट नॉनव्हेज थाली बनवण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पहा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. तन्वीज ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आज आहे बुधवार, तर आज माझ्या लेकीक हवी झाली मच्छी, म्हणून माझ्या घोवान आणल्यान टोळ माशाची मच्छी. तर आपण आता ही फ्राय करूया आणि ह्याचं सार बनवूया. सर्वात पहिलं मीठ लावून घेऊया आपण, हळद लावून घेऊया, लाल मिरची टाकून घेऊया, मालवणी मसाला 1 चमचा घालूया आणि सगळ्यात नंतर इथे मी कोकमाचा आगूळ बनवून ठेवलेला आहे, तो आपण ओतून घेऊया पूर्ण मच्छीवरती आणि छान असं सगळं लावून घेऊया आपण मच्छीला. चला तर मच्छीला मीठ मसाला लावून झालेला आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि साराची तयारी करूया. सारासाठी इथे मी बेडगी संकेश्वरी मिरची मी इथे गरम पाण्यामध्ये भिजत घातली होती, सोबतच धने घातले होते भिजत आणि 4 तिळफळं घातली होती. लसूण घालून घेऊया. एक कांदा कापून घेतला आहे मी, टॅमॅटो घेतला आहे आणि ओलं खोबरं घेतलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालणार आहे मी आणि लाल तिखट घालून घेणार आहे अर्धा चमचा. थोडंसं पाणी घालून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया छान असं बारीक एकदम. चला तर आपलं वाटण छान असं वाटून झालेलं आहे. तर आपण आता सार फोडणीला देऊया. चला तर गॅसवरती मी लंगडी ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक पळी तेल ओतून घेतलं आहे. आपलं तेल आता छान तापलं आहे, तर आपण ठेचलेला लसूण घालून घेऊया आणि थोडा कढीपत्ता घालूया. चला तर फोडणी छान अशी लाल झाली आहे, तर आपण सार ओतून घेऊया, छान ढवळून घेऊया. हे पहा, मिक्सरचं भांडंसुद्धा छान धुवून घेऊन त्याचं पाणी ओतून घेतलं आहे. सार आपलं छान ढवळून घेऊया आपण. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आता याच्यात आमसुलं टाकून घेऊया आपण, कोकम. आता व्यवस्थित ढवळून घेऊया आणि एक उकळी येऊ देऊया आपण ह्याला, साराला.
चला, आपल्या साराला छान कड आला आहे. आता आपण याच्यामध्ये मच्छी सोडून घेऊया. छान झाकण मारून 5 मिनिटं आपण वाफवून घेऊया, कड येऊन घेऊया. तोपर्यंत आपण मच्छी फ्राय करून घेऊया. चला तर इथे मी रवा, तांदळाचं पीठ, मसाला आणि हळद एकत्र करून घेतलं आहे आपल्या मच्छीला कोटिंग करण्यासाठी. आता आपण टोळ माशाची मच्छी छान अशी कोट करून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे. जेवढं छान तुम्ही पीठ लावाल ना मच्छीला घट्ट, तेवढं छान असं कवर येतं, पिठाची लेअर येते वरती. चला तर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे, तेलसुद्धा ओतून घेतलेलं आहे, छान तापलेलं आहे. आता आपण एक एक मच्छीचं तुकडी सोडून घेऊया तेलामध्ये, परतून घेऊया आपण मच्छी. आपल्या साराला छान कड आलेला आहे, आपलं सार तयार झालं आहे. हे पहा. तर आपण आता गॅस बंद करून ठेवूया.
चला तर मग आपली मच्छी छान अशी दोन्ही बाजूंनी फ्राय करून झालेली आहे. तर आपण आता ही काढून घेऊया आणि बाकीची सुद्धा अशी तळून घेऊया. चला तर मग सर्व करूया. गरमागरम वाफाळता भात, चपाती, भाजलेली मच्छी आणि गरमागरम मच्छीचं सार. चला तर मग तयार आहे आपली नॉनव्हेज थाली बुधवार स्पेशल. कशी वाटली? कशी वाटली तुम्हाला टोळ मच्छीची कढी आणि fish fry? मला कमेंट करून नक्की सांगा.